सर्वांचं स्वागत आहे माझा चॅनेल 3 PM वरती. मी तुमच्यासाठी एक मस्त न्यूज घेऊन आले आहे, ती म्हणजे Bigg Boss season 6. हा Bigg Boss season 6, आपल्या रितेश भाऊंचा धक्का. हा रितेश भाऊंचा धक्का. आता सीझन 6मध्ये कोण कोण कंटेस्टंट आहेत त्याची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हे फायनल आहे की नाही ते आपण नंतर पाहूयात, पण आता जी नावं कन्फर्म आहेत असं म्हणलं जातं आहे त्यांची नावांबद्दल मी तुम्हाला काही थोडेसे न्यूज सांगणार आहे, ते आपण बघून घ्या. पहिलं नाव आहे गिरिजा ओक यांचं. जी हा, गिरिजा ओक यांना तुम्ही मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये पाहिलंच असेल आणि त्यांनी खूप साऱ्या ॲडव्हर्टाईज पण केल्या आहेत. आता बघूयात बिग बॉसच्या घरात काय धुमाकूळ घालणार आहेत गिरिजा ओक. दुसरं नाव आहे रसिका सुनील यांचं नाव आलं आहे. आता रसिका सुनील कोण आहेत? तर रसिका सुनील या माझ्या नवऱ्याची बायकोमधील शनाया आहे. आता बघूयात शनाया पण काय करणार आहे बिग बॉसमध्ये. जयवंत वाडकर. जयवंत वाडकर हे ज्येष्ठ अभिनेते आहेत. त्यांचा अभिनय म्हणजे काय तुम्हाला सांगावं, एकदम रफ अँड टफ आणि त्यांचे गंभीर भूमिकाही खूपच गाजलेल्या आहेत. आता एक ज्येष्ठ अभिनेते म्हणजे बिग बॉसच्या घरामधील एक बॅलन्स गेम प्लॅन करू शकतात. तर बघूयात आता हे पण जयवंत वाडकर बिग बॉसच्या घरात आता अजून काय ड्रामा करतील की गेम व्यवस्थित ठेवतील हे आता आपण पाहूयात. नाव आहे विजय पाटकर यांचं. विजय पाटकर यांनी भरपूर विनोदी भूमिका केलेल्या आहेत आणि विजय पाटकर यांना तर आता नवीन पब्लिक बोलेल तर नवरा माझा नवसाचा या चित्रपटामध्ये बी पाहिलेलंच असेल तुम्ही. नवं नाव समोर येत आहे ते आहे गौरव मोरे यांचं. गौरव मोरे हे महाराष्ट्रातील हास्य जत्रामधील विनोदी अभिनेते आहेत. तर आता बघूयात की हे विनोदी अभिनेते बिग बॉसमध्ये काय करणार आहेत. अनुश्री माने यांचंही नाव समोर आलेलं आहे. आता बघूयात अनुश्री माने कोण आहे. अनुश्री माने रील स्टार आहे. आता ही अनुश्री माने सुप्रसिद्ध रील स्टार असल्यामुळं तिची पर्सनॅलिटी आणि तिचे फॅन्स हे पण भरपूर आहेत. आता बघूयात ती बिग बॉसच्या घरात काय करणार आहे, काय तिचे फॅन्स तिला साथ देतील, वोट देतील, हे बघूयात आपण. आणखीन एक नाव समोर आले आहे ते आहे गौतमी पाटील यांचं. आता हे गौतमी पाटील यांचं नाव म्हणजे आता काय तुम्हाला सांगायचं, त्यांच्या एंट्रीनं तर मला वाटतं बिग बॉसच्या घरातील कलर्स तर वाढेलच.
पण बिग बॉसची TRP पण वाढणार आहे गौतमी पाटील यांच्या नावामुळेच. तर आता बघूयात की गौतमी पाटील घरात कलेश करते की बिग बॉसचा TRP वाढवते, काय करणार आहे गौतमी पाटील या बिग बॉस हाऊसमध्ये, चला बघूयात. आणि रितेश भाऊचा धक्का तर बघायला विसरू नका. आणि अशाच न्यूज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हां, आणखीन पण एक न्यूज आहे, ती आहे म्हणजे आणखीनही काही इन्फ्लुएन्सर्स यांची नावं येत आहेत, काही कीर्तनकार आहे आणि कोणी पॉलिटिशियन्स पण आहेत. आता बघूयात कोण कोण येणार आहे. अजून त्यांची नावे काही समोर आलेली नाहीत, पण जे पण येतील ना आम्ही तुम्हाला जरूर सांगू कोण कोण येणार आहे अजून बिग बॉसमध्ये.